ईद ए मिलादुन्नबी म्हणजेच मोहम्मद पैगंबर यांचा जन्मदिन मुस्लिम समाजातर्फे मोठ्या उत्साहात साजरी केला जाते. यानिमित्त बोरी येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराचे आयोजन ईद ए मिलादुन्नबी उत्सव समिती बोरीच्या वतीने करण्यात आले. या शिबिराला गावातील तरुणांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. शिबिरात शेकडो रक्तदात्यांनी रक्तदान केले. रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी गावातील युवकांनी परिश्रम घेतले.
जश्ने ईद उल मिलादुन नबीच्या निमित्तानं या ठिकाणी आज रक्तदान शिबिराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी मोठ्या संख्येनं सर्व धर्मातील युवकांनी या ठिकाणी रक्तदानासाठी आपलं नाव नोंदणी केलेलं आहे. शेकडोच्या संख्येनं या ठिकाणी आज रक्तदान होण्याची एक विक्रमी या ठिकाणी या बोरी गावाच्या अशा ठिकाणी एक शंभरी पार करणारे रक्तदाता या ठिकाणी आज होणार आहे. 6 वर्षापासनं आम्ही या ठिकाणी या रक्तदानाचं शिबिर या ठिकाणी आयोजित करतो आणि त्यासाठी आम्हाला लातूर ब्लड बँक लातूर यांचं वेळोवेळी सहकार्य आम्हाला या ठिकाणी लाभतं आहे.
maharashtra TV 24 साठी सलीम शेख, लातूर.
ग्रामीण अर्थव्यवस्थेची प्रगती आणि ग्रामीण जीवनाच्या सुधारणेसाठी पायाभूत सुविधांचा विकास गरजेचा आहे. म्हणूनच राज्य शासनाने 2515 1238 या योजनेअंतर्गत विविध कामांना मंजुरी दिली आहे. प्रधानमंत्री ग्राम सडक योजना व मुख्यमंत्री ग्राम सडक योजना या अंतर्गत मागील 2 वर्षात 40,000 किलोमीटर लांबीच्या ग्रामीण रस्त्यांना शासनाने मंजुरी दिली आहे. ग्रामीण भागात पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणात रस्ते विकास योजना राबवली जात आहे. गावांतर्गत रस्ते, गटारे, दहन व दफनभूमीची सुधारणा, जिल्हा परिषदांच्या शाळांचे व अंगणवाड्यांचे नूतनीकरण, ग्रामपंचायत इमारतींचे बांधकाम, अभ्यासिका बांधकाम, सौर व विद्युत ऊर्जेवर आधारित विद्युत रोहित्र व शेतपाणंद रस्ते योजनेतील कामे अशा 37 कामांच्या समावेशामुळे ग्रामीण भागात पायाभूत सुविधांची निर्मिती होऊन ग्रामीण विकासाला चालना मिळत आहे. निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, maharashtra शासन.